हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आहे भाऊबीज. भाऊबीजच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर बघूया आजचा दिवस कसा जातोय तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर आत्ताच माझी देवपूजा झाली. तर आता घरातलं सगळं काम आवरलेलं आहे आणि आता मला जायचं आहे बाहेर, कारण करगोटे पण आणायचे. उशीर झाला आज जरा मला. तर आता मी गावामध्ये जाऊन येते. घरातली सगळी ऑल ओव्हर कामं झालेली आहेत. बाहेरची रांगोळी थोडीशी पुसलेली आहे, फक्त मोठी जी काढली होती ती नाही पुसली, कारण एवढ्या मेहनतीने काढली त्याच्यामुळे मग मी पुसणार नाही. छान वाटते रांगोळी. तर चला आता मस्तपैकी मी जाऊन येते आणि बघूया, तुम्हाला दाखवते मी काय काय घेते. घ्यायचं तर काय जास्त नाही आहे, करगोटेच घ्यायच्यात आणि पान सुपारी सुपारी घरामध्ये आहे आणि पानच आणायचे आहेत फक्त.
दुपारच्या वेळी मी बाजारामध्ये गेले होते. बाजारात गेल्यानंतर मी काही शूट घेतलं नाही. डिरेक्टली घरी आल्यानंतरच तुम तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करते. परी ओवाळती आहे भाऊबीजेचं. तर उशीर झाला होता ओवाळायला, कारण कुरगुट्या काय आणला नव्हता. दिवसभर थोडंसं पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळे मग गेले नव्हते. दुपारनंतर गेलेली. तर ओवाळतानासुद्धा दोघांची खूप खूप भांडणं होत होती, नोकझोक सारखी चालूच होती. आणि असं भाऊबीज सेलिब्रेट होतं. लहान असलं की अशी सारखी भांडणं, आणि ह्यांची भांडणं बघून मला माझ्या भावाची आठवण होते सारखी. आम्ही पण लहानपणी असंच भांडायचो आणि असंच सारखं काही ना काही आमच्या दोघांचं होत राहायचं. तर मस्तपैकी दोघांनी असं छान भाऊबीज सेलिब्रेट केलं. आणि आता पुढचं काय रुटीन आहे दिवसभराचं ते मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण आज तुम्हाला मी सांगितले भाची पण येणार आहे केळवणासाठी. तिच्या केळवणाची पण मला तयारी करायची आहे. घरातली सगळी कामं स्वच्छतेची ती पण करायची आहे. तशी तर स्वच्छता दररोजच्या असतेच, पण थोडंफार एक्स्ट्राची स्वच्छता छान वाटते. कोण आपल्या माहेरचं यायचं असेल तर छान वाटतं. तर घर तर स्वच्छ सगळं करून झालेलं आहे, फक्त फरशी पुसायची संध्याकाळच्या वेळेला एकदा, आणि तेवढं झालं की मग स्वयंपाकाची तयारी. तर आता परी ओवाळती आहे आणि हा जो परीने ड्रेस घातलेला आहे ना, हा दसऱ्यालाच घेतलेला आहे, तोच ड्रेस आज तिने वेअर केला आहे. कसा वाटतोय तिचा ड्रेस मला नक्की सांगा. व्हाईट कलरमध्ये तिच्याकडे ड्रेसच नव्हता तर तो घेतलेला आहे.
भाऊबीज होती आणि आज मी माझ्या भावाला बोलवलेलं आहे, कारण भावाच्या मुलीचं लग्न आहे आणि तिला केळवणासाठी बोलवले. तर त्याचीच तयारी सकाळपासून चालू आहे. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये सगळं दिसणार आहे, नवरी कोण आहे ते पण दिसणार आहे आणि जेवण काय काय बनवते, कसं कसं केळवण साजरं होते हे पण तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा.
चला आता मी कामावरती पटपट.
तर भाजीसाठी मी आज गडंगण म्हणून मटण बनवते तिला जेवणासाठी. काही ठिकाणी केळवण पण म्हणतात, आमच्या इकडे गडंगण बोलतात, पण आता मी ब्लॉगमुळे केळवणच बोलणार आहे. आणि तिच्यासाठी आज मटणाची भाजी आहे. व्हेज नाही बनवलेलं, कारण जास्त व्हेजचे शौकीन नाही आमच्याकडे. पाहुणे कोण आले की नॉनव्हेजच होतं. तर आज मटण आणलेलं आहे आणि त्यानंतर मटणासाठी जे जे साहित्य लागतं ते सगळं मी तयार करून घेतलेलं आहे आणि आता मी फोडणी घालते. मटण बनवण्यासाठी सर्वात अगोदर मटण स्वच्छ धुवून घेतलं, ते नंतर चिरून घेतलं. चिरल्यानंतर मग त्यामध्ये हळद मीठ घालून ते मुरायला ठेवलं. नंतर मग आलं लसूण पेस्ट केली, कांदा चिरून घेतला आणि कोथिंबीर आणि खोबऱ्याचा किस करून घेतला. तर आता कुकरमध्येच आता मी मटण शिजवून घेणार आहे, कारण मटण शिजायला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे मग मी म कुकरमध्येच मटण शिजवून घेते. पातेल्यामध्ये शिजवलं तरी छान लागतं, पण मग कुकरमध्येच आज मी मटण शिजवणार आहे. आणि त्यानंतर मग मी आता तेल टाकलेलं आहे कुकरमध्ये. कुकरमध्ये कांदा आणि आलं लसूण पेस्ट, खोबरं आणि कोथिंबीर छान परतून घ्यायची. खूप छान टेस्ट येते मिठाच्या मटणला, त्यामुळे आम्ही अशाच प्रकारे बनवतो. त्यानंतर मग मुरलेलं मटण ह्यामध्ये घालायचं आणि हे छान एकजीव करून घ्यायचं. जसं माझी आई बनवते ना तशाच प्रकारे मी हे मटण बनवते आहे आणि ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होते मटणची भाजी. तर आता हे चांगल्यापैकी मी आता परतून घेते आणि नंतर ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे काय होतं ना की खाली मटणाला पाणी सुटतं आणि जे झाकण आपण वरती ठेवणार आहोत त्यामध्ये पण पाणी ठेवायचं, म्हणजे खाली बुडाला जी काही भाजी असेल आपली कुकरमध्ये ती चिकटणार नाही, लागणार नाही.
नाही घ्यायचं.
तर आता पाच दहा मिनिटं ठेवल्यानंतर बघू शकताय मटणाला किती पाणी सुटलेलं आहे. अंगच्या पाण्यामध्ये सुद्धा मटण शिजतं, पण मी ह्याच्यामध्ये रस्सा वाढवणार आहे, कारण मिठाचा रस्सा मिठाचं मटण ठेवायचं आहे आणि जास्त मिठाचा रस्सा बनवला की भाजी पण खूप छान होते, म्हणून मग मिठाचा रस्सा वाढवलेला आहे. आता वाटणासाठी मी साहित्य तयार करून घेतलेलं आहे, म्हणजे भाजून घेतलेला आहे जो काही मसाला लागतो तो. कांदा भाजून घेतला आहे, खोबरं भाजून घेतले, चण्याची डाळ भाजून घेतलेली आहे, तीळ भाजून घेतले, आलं लसूण आणि कोथिंबीर. आता हे सगळं थंड होऊ देते आणि नंतर वाटण करून घेते.
तर आता मी फुलांच्या पाकळ्या काढून घेते, कारण संध्याकाळी मला डेकोरेशन पण करायचं आहे. साधं सिंपलच डेकोरेशन करणार आहे केळवणाचं, ते पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं की जोपर्यंत भाजी शिजते तोपर्यंत आपण हे फुलांच्या पाकळ्या काढून ठेवूया. म्हणून मग मी अशी छोटी छोटी फुलं आणि ही पिवळी फुलं अशी दोन फुलं घेऊन आले आहे. तर आता ह्या दोन्ही फुलांच्या वेगवेगळ्या पाकळ्या करून घेते आणि डेकोरेशनला काय काय साहित्य लागते ते सगळं बाजूला काढून ठेवणार आहे आणि दाखवते तुम्हाला संध्याकाळी डेकोरेशन करताना.
तर आता कुकर पण थंड झालेला आहे. आता ओपन करून बघते.
छान शिजलेलं होतं. मटण कुकरमध्ये चांगलं शिजतं म्हणून मग मी कु कुकरमध्येच मटण शिजवून घेते. आता त्याच्यानंतर मग मी हे फोडणीला घालणार आहे. आता खूप जण आहेत जेवणासाठी, त्यामुळे मग मी फ्राय वगैरे काही बनवणार नाही. फक्त मिठाचा रस्सा आणि थोडंसं बाजूला काढून ठेवणार आहे, कारण त्यांची पण लहान मुलं आहेत आणि परी पण आहे, त्याच्यामुळे मग त्यांना तिखट लागलं तर ह्या गोष्टी लागतात. आता भाजी फोडणीला घालणार आहे, त्यासाठी मी वाटण घेतलेलं आहे. हे सवाईचं वाटण आहे, खूप छान होते भाजी. आणि हेच नुसतं वापरणार नाही आहे, मी घरगुतीसुद्धा वाटण बनवलेलं आहे आणि हा सवाईचाच मसाला आहे, मटण मसाला, तोसुद्धा वापरते आणि चव खूप छान येते. दरवेळी मी असंच करते. घरचा मसाला पण बनवलेला मी ह्याच्यामध्ये वापरते, तोसुद्धा खूप टेस्टी लागतो. आणि आता मी घरी जे वाटण बनवलेलं आहे तुम्हाला दाखवलंच मी काय काय वाटणामध्ये घेतलेलं आहे. हे सगळं आता वाटणामध्ये मी मिक्स करून छान मसाला परतून घेणार आहे. ऑलरेडी हा मसाला भाजून घेतलेला आहे, पण तेलामध्ये छान परतला की तरी पण छान येते. तर मसाला असा छानसा भाजून झालेला आहे पाच मिनिटानंतर. आणि आता हे शिजवलेलं मटण ह्याच्यामध्ये टाकून भाजी बनवून घेणार आहे. आणि जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे, जेवढी आपल्या घरामध्ये माणसं आहेत तेवढ्यांची क्वांटिटी बघूनच मग मी रस्सा वाढवणार आहे. आणि दरवेळी इतकी भाजी बनवण्याची मला नाही आवश्यकता होत, पण आज जास्त माणसं आहे त्याच्यामुळे भाजी पण खूप लागणार आहे.
संध्याच्या घरी येऊन वहिनी आमच्या भाकरी करतात असं टाका.
मग नको वहिनीला काहीतरी काम सांगायला नंदीच्या घरी आल्यावर.
मी करायला काय म्हणते, मी आल्यापासून म्हणते मी काय करू काय करू, तुम्ही मला काहीच सांगा ना, मग काय करणार मी?
मग आता काय आमच्या घरी आल्यावर काम सांगू तुम्हाला.
अहो काय होतं त्याला?
नवरीबाईची एंट्री झालेली आहे. ही आमची नवरीबाई आहे. कशी वाटते नक्की सांगा. थापा भाकरी
ए बाय पूनम ताई तसलं टाकू नका, ती पुन्हा बाई मला म्हणते बघ आता ही वहिनी.
म्हणते नंदचं धरार आहे म्हणते. वरती बघा की
नको बाया, नको मला नका बाया, नका टाकू, सगळ्या दिसल सगळ्यांना बी.
लाजू लाजू जाम.
अहो, नको.
तर आत्ताच आम्ही गावामध्ये गेलो होतो. गावामध्ये जाऊन वहिनीसाठी साडी आणली. त्यांनी साडी घेतली नव्हती, त्याच्यामुळे मग आम्ही जाऊन साडी आणली. तर ती तुम्हाला साडी दाखवते, कशी वाटते मला नक्की सांगा. तर वरमाईला हिरव्या कलरची साडी घेतली आहे. कशी वाटते साडी मला नक्की सांगा. खाली ठेवा वहिनी, छान दिसन. वाव, मस्त आहे ना, छान दिसते, छान मस्त. त्यांनाच विचारूया आपण, आवडली का? आवडली का?
हो आवडली.
आवडली ना? त्या खुशमध्ये झालं, सगळं झालं.
चला आता नवरीबाईच्या केळवणाची तयारी करते, म्हणजे जे काही छोटंसं डेकोरेशन करायचं ते डेकोरेशन करते, ते तुम्हाला दाखवते.
तर मी जेव्हा गावामध्ये गेले होते ना तेव्हा मी फुलं घेऊन आलेले आणि असं डेकोरेशन केलेलं आहे, साधं सिंपल. आणि तुम्हाला कसं वाटते नक्की सांगा. थोड्याशा मेणबत्त्या वगैरे ठेवल्या होत्या, खूप छान वाटत होतं. तर ही आहे आमची नवरी. तर कशी वाटते तुम्हाला ही नवरीबाई आमची नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप लहान आहे आणि लहान वयातच तिचं लग्न म्हणजे बारावी झाली आत्ताशी. आणि आमच्या इकडे जरा लग्न लवकरच करतात, माझंही लवकरच लग्न झालं. आणि आता छान आता तिला ओवाळून घेते आणि त्यानंतर तिला जेवणासाठी ताट करते. तर आज केळवणाबरोबर भाऊबीज पण सेलिब्रेट होतीये. भाऊ पण नेमकाच आला होता, त्याच्यामुळे मग भाऊबीज पण सेलिब्रेट छान झाली आणि छान वाटत होतं. तर त्याला पण मी आता ओवाळून घेते. लागलीच आलाय तो, तर म्हटलं त्याला पण ओवाळून घ्यावं.
तर परवा मी ब्लॉगचा एंड करायचा विसरून गेले होते, कारण खूप काम पण होतं आणि सगळेजण घरामध्ये होते, त्याच्यामुळे मोबाईलसारखा हातामध्ये घेता येत नव्हता. तर जेवण वगैरे झालं त्या दिवशी आमचं, त्याच्यानंतर सगळं घरामधले आवरलं आणि झोपून गेले, कारण कंटाळा खूप आलेला होता. दुसऱ्या दिवशी जायचं होतं तुळशीबागेमध्ये, कारण तुळशीबागेमध्ये नवरीला शॉपिंग करायची होती आणि मला तिच्याबरोबर जायचं होतं. तर तिला माझ्या चॉईसचं काहीतरी घ्यायचं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही भरपूर सारी शॉपिंग केली तुळशीबागेमध्ये. तो पण काय ब्लॉग मी काढला नाही, एवढ्या गर्दीमध्ये नको म्हटलं म्हणून मग मी काय काढला नाही. आणि खूप सारी शॉपिंग केली आहे. तुम्हाला जर बघायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि भाऊबीज पण मी सेलिब्रेट केली आहे आणि तुम्हाला केळवणाचा व्हिडिओ पण बघायला मिळणार आहे ह्याच ब्लॉगमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि नक्कीच एक हार्ट Pariसाठी आणि माझ्यासाठी नक्कीच जायला विसरू नका.